विश्वजीवन ग्रंथ अध्याय पहिला. ओम नमो भगवते आदिनाथाय श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुवे नमः. दत्तात्रय स्वामी मंगलमूर्ती मनमोहना, बुद्धीच्या सागरा पूर्ण ज्ञाना, सागर मतुने द्यावे कुणा दासाप्रती. गणेशाशी करतो विनंती, ज्ञानमूर्ती तुझ सरस्वती, सद्बुद्धी देणे तुझ्या हाती. एकदंता नमो गणनायका ब्रह्मज्ञाना, ब्रह्मा विष्णू तुझ निरंजना, महेश्वरा गजानना, सद्बुद्धी द्यावी विश्वनाथ चरणी लीन. गुरु दत्ताशी करी नमन, नवधात अवतार पूर्ण शास्त्रधारे. श्री गजानन सरस्वती बुद्धिदात्री तुझी शक्ती, देणे आहे तुझ्या हाती, द्यावे ज्ञान बुद्धी ज्ञान वैराग्य कळा, भक्तीमध्ये आनंद सोहळा, स्वरूप रूप गणिनिळा. नंगे स्वामी नंगे स्वामी करी विनंती, ग्रंथ लिहिण्या द्यावी मती, लीन काया तुझे हाती, मागतो ज्ञान ज्ञान मागतो अंतर्ज्ञानी, श्रोते वक्ते अवघे ज्ञानी, बुद्धी लीन त्याच्या दर्शन दर्शनी. नम्र विश्वनाथ सद्बुद्धी मन हृदयाशी, भावभक्ती तुझे चरणाशी, नंगे स्वामीच्या ग्रंथाशी भरावा रंग <clears throat> रंग भरावा त्रिनयनाचा, ब्रह्मा विष्णू महेश्वराचा, दत्तगुरु नवनाथाचा, सर्व सिद्धांत सर्व सिद्धांत गुरु तयाचा, मच्छिंद्रनाथ मुख्य त्याचा, शिष्य जाणावा आदिनाथाचा अवतार जगी. नंगे स्वामी गुरु निधान, विश्वजीवन ग्रंथ संपूर्ण, विश्वनाथ कथिविले ज्ञान जगासाठी. नमो आदिनाथा निरंजना, पवित्र ब्रह्मा मनरंजना, वैराग्यपूर्ण ब्रह्म ज्ञाना, गुरुराया स्वामी सकळ जनाचा कैवारी, येऊ दे समुद्र लहरी, विश्वाचा तू नाथा श्रीहरी. नमो परब्रह्मा नाथा तुझे नामस्मरता, दूर होईल भवचिंता. पांडुरंग तुझ अनंता, भक्ता उधारी अनंत नामाचा अतीत, अनंत देहाचा देहातीत, देव आहे युगात परिवार जगी. दहे गावी राही पारावर, तपे करुणी दया सागर, कर्मयोगाचा केला सार, दावी जगाशी ऐशी तू जगाची माऊली, श्रीरंग संताची सावली, जना उदरा आली ओळखी नसे, सदा चिंचेच्या वृक्षे खारली, निजलग निसंग माऊली, देही विधेही वस्ती केली मंदिरी हनुमंताच्या. ज्ञानदृष्टी तुमची असता, जगी आंधळेच दिसता, वैराग्य ज्ञान सर्व सत्ता, कोणा न कळे न कळे कोणा त्याचे वर्म, भाव पावनी सांगते धर्म, भक्तिविना कैसे कळे मर्म, महात्म्याचे महात्मा राही पारावर, बैल घोड्याचा परिवार, एडका गाई म्हैस खिलार, कुरकुट पारी नंगे स्वामीचा अनंत खेळ, पोपट भेटी उतावीळ, रोज येई एक वेळ स्वामी दर्शना, आकाशातून येई पोपट, येऊन बैशी अंगी स्पष्ट, सहा महिने सदा भेट, बोलती दोघे, काळा डोमा शेष पाताळी, सदा खेळे त्याच्या जवळी, हनुमंताच्या रावळी, खेळ नंगे स्वामीचा, दोघे खेळती आनंदात, विराट रूप रूपात, सहज पडे दृष्टीत भाग्यवंताच्या, सत्ता त्याची ब्रह्मांड भुवनी, जीव शिव एका रूपाने, चार खानी सर्व योनी, खेळती सदा सदा देही विदेही रूपात, लाकडाची बाहुली साक्षात, बाहुलीशी बोलती प्रेमात, गोष्टी संसाराच्या संसाराचा सांगते सार, बाहुलीशी म्हणते नार, कामधंदा करावे लवकर, देते शिव्या तेशी एका क्षणात आनंदात, घडी घडी तेज रुक्तीत, शिव्या देते सदा लहरीत, जनमंती पुजा जगी पिसा अंतरी ज्ञानी ब्रह्मांडी कळा सदा ध्यानी आंधळे दिसते नयनी परी सांगते खुना. मी आलो जगात फिरून जग अंतरी पाहुणे जगी खुना देते पटूनी ज्याच्या त्याला ज्याच्या त्याला होई आनंद अंध अंतरात भाषे गोविंद भावभक्तीचा लागे छंद भक्त होती नाथाचे नाथाचा एका व्यवहार ज्ञान सांगे संसार सार जनमंती अवतार ओळखी झाली प्रेम भावे भक्ती विचारती नाव सांगावे आम्हा प्रती गाव कोणते कोठे वस्ती सांगा दयाळा. स्वामी संग सांगती ब्रह्माप्रती अनंत युग युगात वस्ती सर्व नामे सदा जगती नाव गाव नसे गाव माझे ब्रह्मज्ञान पिसा फिरलो जगी जाण परशुराम नामाधी नाम देह फुलमाळी भक्त सांगती ब्रह्मानंद नाव गाव एकच गोविंद सगुणरूपी भक्त छंद उदय कर्माचा कर्माचा झाला बाजार पुढे एका परिवार विधी महात्मा थोर सिद्धवंत योगी योग्याची ब्रह्मांड काया संत रूपाची जडली माया वैराग्य देही पंढरीराया नंगे स्वामी अनंत कोटी दैवत परिपूर्ण तोच साक्षात हट योगी वैराग्य देहात परब्रह्मरूपी परब्रह्माची लावणी माया बोलत असे भक्ताशी राया संत स्वरूपी ब्रह्म काया नंगे स्वामी अनंत युगाचा बाजार त्रिलोक्याचा सर्व व्यापार कर्मयोगाचा हा संसार तूच करीशी दया करावे स्वामीनाथा सद्गुरुनाथ समर्था तास चरणी ठेवितो माथा दान मागतसे. मी रक पामर अतिदिन ग्रंथ वदावया द्यावे ज्ञान अंतरी सदा तुझे स्मरण असू द्यावे असू द्यावी कृपा दासावरी मागतसे भिक्षा तुझे दारी बुद्धीच्या सागरा श्रीहरी नंगेराया नंगे स्वामीशी विनवितो ज्ञान विज्ञान बुद्धी मागतो देणारा तू समर्थ दिसतो गुरुराया. गुरु सकळ सिद्धाचा गुरु परमार्थ जगात जग आहे तव रूपात तूच विश्वरूपी गुरु ज्ञान कैसे लक्षण उदराया भाविक जन विश्वनाथ करी कथन गुरुकृपे कृपा सागर ज्ञानमूर्ती स्वयं बोला देती स्मृती एकुनी द्यावे स्वस्थ चिंती गुरुवचन ज्ञानी जाना स्वरूप अंतरी रूप पाहता नाही दुरी तत्वज्ञान तत्व अंतरी होई एक रूप पंचतत्वाची मिळवणी गुरु सांगे स्वरूपवाणी कर्मयोगाची केली करणे गुरु सामर्थ्य बोल बीता जीवन स्वयं वाचा ज्ञानपूर्ण वैराग्यविन ब्रह्मज्ञान न कळे न कळती तयाचे वर्म सत्कर्माविन कैसे धर्म पंडिताई न कळती मर्म गुरुविना जरी झाला जगी पंडित गुरुविना ज्ञान त्याचे व्यर्थ कैसा घडेल परमार्थ गुरु करावा गुरु ओळखावा कैसा जगामध्ये वेडा पिसा अंतरिज्ञान आरसा ब्रह्मे निमग्न शरण जावे अशा गुरुला ज्ञान विज्ञान मिळे तयाला सर्वाभूती मिळून गेला समसमान समसमान दृष्टी वशे गुरुसारखे वेडे पिशे अंतरात श्री गुरु ठसे होई गुरुरूप गुरु शिष्य असती नसती भेद शुद्ध अशुद्ध नाही शुद्ध संसार कर्मा नाही सावध पिसा जगी गुरु शिष्य समसमान जन्म ओळखती पूर्ण पूर्वीपासून संघटन मागे पुढे मागे पुढे येणे जाणे देही आहे अवतार घेणे. योग योगाचे कर्म करणे न चुके तया न चुकती देह ज्ञानात स्वरूप रूप रूपात रूपांतर होती जगात साक्षात्कार जगी. गुरु जाणा तो समर्थ पापी उधारी परमार्थ. जन्मायोनी झाला स्वार्थ धन्य गुरु. गुरु नसावा धाबिक जगी नसावा माईक स्वार्थी नसावा मनी एक ऐसा असावा गुरु. जगामध्ये गुरुज्ञान भ्रमामध्ये गेले भुलून ज्ञानात कोरडा पाषाण शिष्य तैसाची. गुरुशी नसता ज्ञान जगी सांगतो मोठेपण जगामध्ये दावे गुरुपण दबाचारी. जसा गुरु तैसे ज्ञान कैसे होईल शिष्य पावन. स्वार्थ गुरुचे थोरपण जगी असती. गुरु असे संत स्वरूपात ज्ञान नसे प्रारब्धात. शिष्य सांगून काय अर्थ निष्फळ होई. शिष्य असावा सागर मोती बिंदु प्रकाश सोज्वल ज्योती. ज्ञान प्रकाश ज्योती ज्योती रूपे स्वरूप ओळखी करता तपी ध्यान ज्या जातो ओळखील पूर्ण त्याच्याकरिता समाधान. ओळखी तयाला ओळखी तयाची स्वरूपात रूप निर्माण करी साक्षात. शक्ती भक्ती बल परमार्थात स्वार्थात जपातपाने जपी तपी दृष्टी ध्यानात ध्यान ओढी आपल्या रूपात अंतर्दृष्टी पायी जगात. संत सद्गुरु स्वामी सद्गुरुनाथ पारावर हनुमंतापदी तपथोर योग आले अवतार उदयकाल जगी. उदयकाल नाथ नंग्याचा अवतार आहे मच्छिंद्राचा. उद्धार केला भक्तजनाचा योगी योगापरी मच्छिंद्रनाथ ज्या अंतरी ततो मिळाले वाचा वैखरी. सप्तसागराची लहरी मिळली ज्योती ज्योत ज्योती ज्योत पाहिले चरण भक्तिरूपे आनंदले मन. तोच सत्यपुरुष जाण धन्य जगी धन्य जगी तयाची लीला. गुरुकृपे उदय आला गुरु सामर्थ्य बल त्याला. विरला जगी विरला तो जगी नसे ठावे परी अनुभवावे न पहावे. तया चरणी लीन व्हावे जन्माचे सार्थक सार्थक होई जन्मोजन्मीचे दर्शने जाती दोष तयाचे. उदार होईल केल्या कर्माचे जन्मोजन्मी. यासाठी सांडोनी कल्पता स्वार्थ सोडून ही भावना नसावे मनी दुर्ना दुर्वासना. तेव्हाच कळे तेव्हाच कळे तयाचे ज्ञान ज्ञानापासून होईल न बुद्धिबल वाढे संपूर्ण सुख सर्वदा. ज्ञान ऋषी मन सुखावले परिस्वरूप नाही पाहिले अतीत तो वेगळे राहिले. कैशी विश्रांती विश्रांती दयेचा सागर ज्ञान भरले अंतना पार. ज्ञानी विज्ञानी जगे अमर साक्षात परब्रह्म तो परब्रह्म मूर्ती परिपूर्ण दर्शने जन होती पावन. दहेगाव योग्या जाण नंगे स्वामी स्वामी असता स्वरूपात काया प्रवेश रूप रूपाच. जैशी दृष्टी तैसेच त्यात रूपांतर होती रूपांतर रूप पाहती त्यांच्या हृदयी संचरती. शक्तिबल तयाची देती स्वामी वाच स्वरूप पाहिले शोधून आत्म्यात आत्मा ठेवून ब्रह्मांड घेतले वेढून. प्रवेश परकाया चार वाचा पंचतत्वे पूर्ण सप्तधातू देह धुवून काया प्रवेश करून योग साधिला. योगाची परिपूर्ण रचना आत्मज्ञानाच्या दाविल्या खुना. आत्मरूप मिळाले जीवना रूप रूपांतर. जीवनामृताची गोडी वायू टाकली आकाशी उडी. पृथ्वी डोले प्रकाश वेडी तेज नयनाशी दिशे नयनाच्या आगरी. ज्ञानदृष्टी वाचा वैखरी बिंदू प्रकटला सागरी. चराचरी दिशे चराचरी भरला अरूप दृष्टी दिशेना त्याचे रूप. रूपांतर होई स्वरूप राही वेगळा वेगळा राही पारावर. असुनी सदा अलिप्त थोर परकाया चाले व्यापार. नफा तोटा वापर केला पंचतत्वाचा तोटा आला जन्ममरणाचा. सौदागर मिळेना कर्माचा तप केले तप केले ब्रह्मांडी थोर. तपामध्ये केला सार तो तो मिळाला होई सागर. केवळ ब्रह्मरूपी मिळाले तत्वतत्वात आप मिळाले वायूत. वायू मिळाला तेजात त्रिगुणात्मा तीन तत्व एका रूपात. आकाश प्रगटे स्वरूपात आकाश प्रकाशे पृथ्वीत मिळणे तत्वाची. पंचतत्वात ज्ञानदृष्टी ज्ञान इंद्रिय समदृष्टी. चौदा चक्र बांधून गाठी शून्यपद मिळाले. सद्गुरुनाथ आंधळा दोन्ही पायांनी पांगळा. चौदा चक्राचा मळा वर बसत असे. चौदा चक्र वेढिले ध्यान ज्ञान ज्योत तयाची पूर्ण. ज्योतीमध्ये ज्योत मिळून उन्मनी रमत असे. जरी उन्मनीशी रमला त्रिकुटाशी नाही थांबला. ब्रह्मरभ्राशी कैचा ठेला योग न मिळे. षडचक्री लावणी उन्मनी चंद्रभागा तेथे तुर्या दोन्ही. पार परब्रह्म परब्रह्म ठिकाण दिशे योग्या योग्याचे कैसे लक्षण सगुण निर्गुण त्याचे ध्यान. समभावना सदा निमग्न मनयोगी मनयोगाचा व्यापार. बुद्धी ब्रह्मांड संसार चैतन्याचा परिवार. सगुण निर्गुण सगुण निर्गुण निराकार तीन गुण तोच ओंकार. गुणातीत साराचा सार मूळ माया शोधिली. माया आधी आहे ब्रह्मज्ञान ब्रह्म आधी माया निर्माण. माया ब्रह्म एक रूपपूर्ण तोच योग्या. तुझे नाम मनी स्मरता दूर होईल भवचिंता. भेट द्याव श्री गुरु अनंता नंगे स्वामी. गुरु म्हणजे माया ईश्वर गुरुनाम हे ब्रह्मांड थोर. गुरु महिमा सप्तसागर धन्य नंगे स्वामी. तू नाथाचा आहे अवतार नाथामध्ये आदिनाथ थोर. नवनाथ अवनीवर मच्छिंद्र दहेगावी दहेगावी केले कर्म ज्ञानयुग मुख्य धर्म. जगा बोलत असे वर्म अर्थ ना कळे कळेना त्याचे कोणा हेच वर्म. प्रारब्धाविन कळे मर्म योगा वाचून कैसे धर्म. संत योग साधा संत लीला दाविली जगात. लहान थोर तुझ्या दृष्टीत समदृष्टी तुझ्या हृदयात. खेळ तुझे खेळले हनुमंत चरणी रजतम सप्त त्रिगुणानी. इंद्रिय दमन करुणी तू नटला ऐसा तू श्रीरंग मुरारी. सप्तसागरी स्नान करी स्नान सध्या गुप्त अंतरी ब्रह्मनित्याचा. अग्निवस्त्र परिधान वायुदेह संजीवन त्रिगुणाचा एक पूर्ण दत्तात्रय मूर्ती.
ऐसा तो दत्त दिगंबर नाथ मच्छिंद्र अवतार. बैजी आलत्या उच्चार करते वृत्तीने, बुवाजी आलते उच्चार सदा होई आनंद थोर. आनंदाची घेता लहर दत्त दत्त बोले. दत्त दत्त श्री गुरु ध्यान ब्रह्मा विष्णू महेश तू पूर्ण. त्रिगुण योगी तू निरंजन प्रगट झाला. त्रिगुणी ब्रह्मांड कथन तत्वतत्वात गेले मिळून. शून्यपदाशी झाली लीन नंगे स्वामी. शून्य स्वरूपाची घडामोड मोक्षपद उघडी कवाड. ज्ञानदृष्टी पडेल धवाड येणे जाणे करी. ज्ञानदृष्टी सुखावली माया बोल तसे सद्गुरु राया. विश्वनाथाचा रेचितो पाया डहेगावी पाया रचिला चार वर्म. शूद्र वैश्य क्षत्रिय ब्राह्मण चार वर्माची भित्त पूर्ण मंदिर उभारले. पाया रचिला शत्रुजीवन भीत चढली वैश्य निर्माण. कर्तव्य छत क्षत्रिय पूर्ण कळस ब्रह्मी. चार वर्म आकाराशी रूप दिले मंदिराशी. योगियाच्या अंतराशी मंदिर बसले. मंदिराचा शेवट झाला. ज्ञान विज्ञान देव पाहिला. स्वरूप रूप नसे त्याला झाले रूपांतर. तत्वतत्वात लागली ज्योत. देव बैसला मंदिरात. देव देऊळ एका रूपात नदीचे दृष्टी. बोल बोलतो सदा अंतरी. नाथ नंगा हृदय मंदिरी. स्वयं बोल नगती बाहेरी स्वामीची वाचा. सद्बुद्धी शुद्ध भावना मनी नसावे दुर्वासना. तेव्हाच करती गुरुच्या खुना लीन व्हावे. आत्मज्ञान वैराग्य खुना ज्ञान स्वरूप निरंजना. वैराग्य दे ठेवी गुरु रचन चरणा विश्वनाथ वदे. सद्गुरु वाचेचा बोभाट गुरुचरणी श्रद्धा बळकट. तेनेच होईल गोड शेवट नरदेहाचा. अध्याय गणेश स्तवन नंगे स्वामी ही लक्षण. योगी कर्मयोग विवेचन खेळनाथाचा. सद्गुरुनाथ भगवान मच्छिंद्रनाथ योगी पूर्ण. परकाया शक्ती बलवान खतिली अशी. स्वयंबोल नंगे स्वामीचे ज्ञान असे हे जनहिताचे. विश्वनाथ वदिलाचे जना लागे. पंडितांनी सखाराम भक्ती करती विश्वास ठाम. लिहिण्याचे करती काम दोघे मिळून. इति श्री ग्रंथ विश्वजीवन नाथ नंगे भगवान विश्वनाथ चरणी लीन वदली वाणी. प्रथम अध्याय घोडा. श्रीनाथ नंगे महाराज की जय. श्री दत्तात्रय अर्पण अस्तु.